होटगी येथे मंदिराच्या शिखरावरून पडलेल्या तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू, सिव्हिल पोलिसांची माहिती. दक्षिण सोलापूर तालुक्यातील होटगी येथील एका मंदिराच्या शिखरावर बांधकाम करीत असताना अचानक तोल गेल्याने खाली पडून तरुण गंभीर जखमी झाला. त्याच्यावर सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू असताना बुधवार दिनांक वीस फेब्रुवारी रोजी पहाटे चार वाजण्याच्या सुमारास त्याचा मृत्यू झाला. विजय रमेश कुंभार, वय वर्ष पस्तीस, राहणार कुंभार गल्ली, सोलापूर असे मृत्यू पावलेल्या तरुणाचे नाव आहे. यातील जखमी तरुण रविवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास होटगी येथील मंदिराचे काम करण्यासाठी शिखरावर चढला होता. अचानक तोल गेल्याने पाय घसरून तो खाली कोसळला. यात त्याच्या डोक्याला जबर मुकामार लागल्याने त्याच्या कानातून रक्त आल्याने त्याला होटगी येथील ग्रामीण रुग्णालयात प्रथमोपचार करून रेफरने सिव्हिल रुग्णालयात पत्नी निर्मला यांनी दाखल केले होते. बुधवारी उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती सिव्हिल पोलिसांकडून गुरुवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.